manrega या रोजगार मिळवून देणाऱ्या योजनेचं नाव बदलून त्यात गांधींऐवजी राम नाव टाकण्यात येत आहे आणि या योजनेचं स्वरूपही बदलण्यात येत आहे. खरं तर ही योजना म्हणजे महाराष्ट्रानं देशाला दिलेली एक महान देणगी आहे, पण आता या योजनेचं नाव आणि स्वरूपही केंद्र सरकार बदलू पाहतंय का असा सवाल विचारला जातोय. बघूया.
संसदेत manrega योजनेचं नाव बदलल्यावरून वादंग. महात्मा गांधींचं नाव, गरिबांची योजना बंद करण्याचा डाव, काँग्रेसचा आरोप. योजनेत राम नाव असल्यानं काँग्रेसचा विरोध, भाजपाचं प्रत्युत्तर. महाराष्ट्राच्या रोह योजनेचा केंद्रातील ठसा पुसला जाणार. 1972च्या दुष्काळात महाराष्ट्रातील गोरगरिबांसाठी जीवनदायिनी ठरलेल्या रोजगार हमी योजनेचं देशभरात कौतुक झालं. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना सन्मानानं हक्काचं काम या योजनेमुळे मिळालं. यातून अनेक सार्वजनिक कामं पूर्ण झाली. ही योजनाही पुढे सुरू राहिली. या योजनेचं महत्त्व अर्थशास्त्रज्ञ पंतप्रधान असणाऱ्या डॉक्टर मनमोहन सिंह यांनी ओळखलं आणि त्यांनी ही योजना देशव्यापी करण्याचं ठरवलं. या योजनेचं नाव ठरलं Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act म्हणजेच manrega. 2024-25 या आर्थिक वर्षात मनरेगामुळे कोट्यवधींना रोजगार मिळाला. देशभरात 7 कोटी 88 लाख नागरिकांना हक्काचा रोजगार मिळाला. लाभधारकांत 58% महिलांचा समावेश आहे. पण आता या योजनेतलं गांधींचं नाव आणि योजनेचं स्वरूप केंद्र सरकारला बदलायचंय. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी हे विधेयक लोकसभेत सादर केलं. मनरेगाऐवजी विकसित भारत जी राम. सध्याचा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अर्थात manrega अधिनियम 2005 पूर्णपणे रद्द करण्यात आला. या कायद्याऐवजी विकसित भारत जी रामजी असा नवा कायदा केला. Viksit Bharat Guarantee for Rozgar and Ajeevika Mission असा त्याचा अर्थ असेल. कायदा लागू झाल्यानंतर 6 महिन्यात राज्यांना नवीन योजना तयार करावी लागेल. मजुरी दरांमध्ये बदल होईल की जुने दरच लागू राहतील याबद्दल स्पष्टता नाही. पूर्वीच्या 100 ऐवजी 125 दिवसांच्या कामाची गॅरंटी दिली आहे, पण अटीशर्थी असतील. यावरून काँग्रेससह विरोधी पक्षांनी सणसणीत टीका केली आहे. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधींनी सरकारला गोरगरिबांचा सहारा असलेली ही योजना बंद करायची आहे असा आरोप केला आहे.
कि इन्होंने 100 से 125 दिन की बात की है, लेकिन कमाई की को बढ़ाने की कोई बात नहीं की है. 125 दिन कहना आसान है, उसके पैसे दोगे?
खुद कह रहे हो कि नहीं देंगे तो क्या होगा? स्कीम खत्म हो जाएगी, ये साधारण स्कीम बन जाएगी जो बाकी सरकारी स्कीम है। इसमें जो अधिकार है, जो ग्रामीण जनता के लिए, जो हमारे सबसे गरीब भाई बहनों के लिए जो अधिकार है, वो खत्म करने जा रहे हैं।
मोदी जी पंडित जी को, पंडित जवाहरलाल नेहरू को उनको अच्छा नहीं लगता है, उनको राजीव गांधी का नहीं अच्छा लगता है, इंदिरा गांधी का नहीं अच्छा लगता है हम, लेकिन गांधी को भी उनको अच्छा नहीं लगता है, ये पहले बार हमारा मालूम हुआ। और महात्मा गांधी को भी अच्छा नहीं लगता है। अभी ये बीजेपी लोग प्रूव कर दिया जो वो लोग नाथूराम गोडसे का ही आदमी है और किसी का आदमी नहीं है।
दुसरीकडे काँग्रेस आणि विरोधकांचे हे आरोप भाजपनं फेटाळले. गोरगरिबांसाठी मोदी सरकारनं अनेक कामं केल्याचं भाजपाचं म्हणणं आहे. केवळ नावात राम असल्यामुळे काँग्रेससह विरोधक विरोध करत असल्याची टीका करण्यात येते.
नहीं, मोदी जी को ऐसी किसी भी चीज़ से नफ़रत नहीं है, इन दोनों चीज़ों से बिल्कुल नहीं है, समझे। जब स्वच्छता मिशन उन्होंने शुरू किया था तो गांधी जी का चश्मा उन्होंने उसमें रखा हुआ है, आज भी उसी पर चल रहा है। तो ये तो कह ही नहीं सकते आपके गांधी जी को से उनको नफ़रत है या गरीबों के जो है उन्नति से उनको नफ़रत है। गरीबों के लिए इतना काम किया है हमारी सरकार ने और आदरणीय मोदी जी ने कि जिसका कोई मिसाल ही नहीं मिलता, उसका दूसरा कोई एग्जाम्पल नहीं है, इतना काम किया है।
अपने भारत सरकार ने भी मतलब manrega जो स्कीम लाई है और उसका नाम बदलने का मतलब अनेक नाम बदल जाते हैं, मतलब उनका नाम जो अपना बापूजी का नाम है, ये नाम देने का प्रयत्न सरकार का है। इसका मतलब कोई अन्याय करने की बात बिल्कुल नहीं है और इसमें राजनीति करने की बिल्कुल आवश्यकता नहीं है।
आधी देशभरातील कोणत्याही ग्रामीण कुटुंबाला कामाची हमी होती. आता केंद्र सरकारनं अधिसूचित केलेल्या भागांसाठीच ही योजना असेल. आधी मागणी केल्यापासून 15 दिवसांच्या आत काम पुरवणं बंधनकारक होतं. आता राज्यांना 60 दिवसांचा कालावधी सांगावा लागेल, ज्यात काम मिळणार नाही. आधी केंद्राकडून अकुशल मजुरीचा 100% खर्च देण्यात येत होता. आता अर्थसंकल्पीय मर्यादेपेक्षा जास्त कामाची मागणी झाल्यास राज्यांना खर्च करावा लागेल. आधी ग्रामसभा गरजेनुसार कामांचं नियोजन करीत असे. आता केंद्र सरकारची नवी यंत्रणा कामांच्या नियोजनासाठी मार्गदर्शन करेल. आधी वर्षातील कोणत्याही वेळी कामाची मागणी करता येत होती. आता केवळ ठरलेल्या भागात ठरलेल्या वेळातच हे काम मिळेल.
काँग्रेस सरकारच्या काळात आणलेल्या 32 योजनांची नावं बदलून फक्त नवी नावं आणि नव्या जाहिराती केल्या आहेत अशी टीका काँग्रेसकडून करण्यात आली आहे. तर खेड्यांच्या विकासासाठी नवी योजना असेल असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. यातून महाराष्ट्रानं देशाला दिलेली आणि आजवर अब्जावधींना आधार देणारी रोजगार हमी योजना बंद होणार असं दिसतंय. नवी योजना लोकांना किती उपयुक्त ठरेल हे आज सांगता येणार नाही, पण यामुळे महाराष्ट्राचा एक वारसा संपुष्टात येईल अशी खंत व्यक्त होते. Bureau report, Pudhari news.